सर्वसामान्यांची जीवनदायिनी म्हणून ओळख असणाऱ्या एसटीचा प्रवास पंधरा टक्क्यांनी वाढण्याची शक्यता असल्याची माहिती समोर येते. राज्य एसटी महामंडळानं निवडणुकांपूर्वीच राज्य शासनाला पंधरा टक्के भाडेवाढ करण्याचा प्रस्ताव दिला. मात्र शासनानं निवडणुकांच्या तोंडावर कोणतीही भाडेवाढ न करता उलट प्रवाशांना सवलती दिल्या होत्या. मात्र आता निवडणुका संपताच, सरकार स्थापन होताच राज्य सरकार राज्य एसटी महामंडळाच्या प्रस्तावाला सकारात्मक प्रतिसाद देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू आहे. यामुळे सर्वसामान्यांचा एसटी प्रवास आणखी महाग होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. यातच प्रवाशांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यावर प्रवाशांनी एसटी महामंडळाच्या या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त करत कोणत्याही प्रकारची सुविधा न देता एसटीची ही भाडेवाढ अन्यायकारक असल्याचं म्हटलंय.
मंडळाच्या पहिल्यांदा म्हणजे जे सरकार होते महायुतीचे, आता जे महायुती लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे त्यांनी हा विचार करावा का एस टी भाडेवाढ का करतायत आणि महिलांना सूट पन्नास टक्के आणि ज्येष्ठ नागरिकांना पण विना तिकीट, म्हणजे जे सरकार ते देत असेल ते, आणि ही पंधरा टक्के भाडेवाढ यांनी महिलांना आणखी त्याच्यावर भर द्यावी लागेल. आणखी जे तीस रुपये लागतात महिलांना ते पन्नास रुपयावर होईल. कारण की हे एस टी महामंडळ त्यांच्या बसेस पण इतक्या काही ठिकाणावर नाही आहेत. नाशिकहून बस निघते ती दोन वेळामध्ये बंद पडते, प्रवाशांची इकडे तिकडे तिकडे पळापळ होते, वेळेवर बस सुटत नाही, बसस्टँड त्यांचे काही सारखे नाही आहे. मग महायुती सरकारने काहीतरी थोडासा विचार करावा, सामान्य नागरिकांना न्याय द्यावा आणि एस टी भाडेवाढ ही मागे करावी.
पंधरा रुपयाने महाग म्हटलं म्हणजे तशी सेवा देते का एस टी महामंडळ? आणि जरी सेवा देत असेल तर महाराष्ट्राचे रस्ते काय एवढे चांगले नाही आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही एस टीचे हाल बघितले तर पॅसेंजरचे जितके हाल एस टी प्रवासामध्ये होता तेवढं बघून तर त्या आत्ताचे जे चार्जेस आहेत ते सुद्धा कमी करायला पाहिजे त्यांनी, नाही तर सुविधा तरी चांगल्या उपलब्ध करायला पाहिजे. त्या हिशोबात जर ते करत असतील तर त्याला काही अडथळा नाही आहे, पण जर सुविधा न देता ते अ, भाडं वाढवत असतील तर त्याला काही महत्त्व नाही आहे. अशाने दुसरं काही नाही होणार, गोरगरीब मारलं जाईल, एवढंच बोलू शकतो.
एस टी भाडे एस टी भाडं वाढ वाढीसाठी जे चालू आहे आता यांचं, ते अगदी बसत नाही याच्यात, कारण निवडणुका आता नुकत्याच संपलेल्या आहे आणि लगेच भाडेवाढ वाढसाठी जर तर तो मग तो सारखंच होणार आहे.
एसटीची भाडेवाढ न करण्याची मागणी राज्य शासनाकडे प्रवाशांकडून करण्यात येते. यामुळे राज्य सरकार प्रवाशांच्या मागणीचा कितपत विचार करतं याकडे सर्वांच्या नजरा लागून आहेत.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.